म्हणजे ॲक्च्युली ही चुकीची <laughs> भावना आहे की आमच्या शोचे तिकीट्स मिळत नाही आहेत, मिळायला हवं. संतांनी अभंग लिहिलेले आणि किंवा लिहिले म्हणण्यापेक्षा ते म्हणत होते तेव्हा त्यांचंही लोकांनी ऐकलं नाही हो. सो आम्हाला अडथळे येणं हे साहजिकच होतं.
अभंग रिपोस्टमध्ये मुलगी का नाहीये? या बँडमध्ये मुलगी का नाहीये?
नाही, खूप मुली बोलायच्या, याच्याशी तर खूप मुली बोलायच्या, मला माहिती आहे.
तू म्हणतोस की आपल्याला भेटवलंय विठ्ठलाने, तर तुम्हालाही विठ्ठलाने भेटवलंय?
हो.
स्टेजवर एकदा चढलं आणि समोर ऑडियन्स बघितलं ना की आम्हालाच कळत नाही की आमचा आवाज गेलाय.
त्यांच्या
मग परत कार्यक्रम झाल्यावर असे आमचे घोगरे आवाज होतात आणि असं वाटतं की अरे गेलाय आवाज, पण स्टेजवर लागतो बरोबर आवाज.
आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडा, हो विठ्ठलाच्या संगे तुका बिघडला.
नमस्कार, कलाकट्टामध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आपण ना वर्षातून एकदा पंढरीची वारी करतो, पण माझ्यासोबत जी मंडळी आहे ती वर्षानुवर्ष वर्षभर वारी करते आणि घडवते. अभंग रिपोस्ट, खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
मस्त, तुम्ही कसे आहात?
सगळे सगळे मस्त.
एकदम मस्त. आणि आता आम्ही शो आम्ही शो नाही म्हणणार, हा प्रयोग म्हणेन, कारण कमाल प्रयोग तुम्ही सादर करता इतकी वर्ष. काय सांगाल की मी ना गुढीपाडव्याच्या रॅलीमध्ये तुम्हाला पहिल्यांदा पाहिलं होतं, आम्ही सुद्धा गर्दीसोबत चालत होतो, तिथून तुमची सुरुवात झाली आहे, बरोबर ना?
हो हो हो.
तिथून इथपर्यंतचा प्रवास कसा होता?
अ, म्हणजे आम्ही गुढीपाडव्याच्या रॅलीला जेव्हा परफॉर्म केलं तेव्हा कदाचित आम्ही एक अभंग अ, तीन ते चार वेळा आम्ही वन्स मोर वन्स मोर केलेला. कारण तुम्ही तू जसं म्हटलीस की अ, सगळे गर्दीतून चालत असतात, त्यामुळे ह्यांनी जर पुंडलिक वरती ऐकलं तर तो पुंडलिक ऐकून पुढे निघून गेला. आता पुरं पुन्हा दहा मिनिटांनी पुन्हा नवीन क्राऊड आणि ते म्हणतात की तुम्ही पुंडलिक गायलेच नाहीत, आम्ही ऐकलंच नाही. मग अशा प्रकारे तो कदाचित आम्ही एक साडेतीन ते चार तास आम्ही परफॉर्म करत होतो आणि तेव्हापासून आजपर्यंत की साडेतीन चार तासाचा एक प्रॉपर थिएटर शो होतो. तर ही एक फार अ, मोठी वारी आमची अ, चालली, जी ह्याच्या पुढेही चालूच असेल कायम.
नक्कीच. आणि तेव्हा जेव्हा तुम्ही पहिल्यांदा सादर केलं, इतकी लोकं तुम्हाला ओळखत नव्हते, तुम्ही गर्दीचा भाग होऊन खरं तर प्रयोग सादर केलात आणि आता पाहायला तुम्हाला गर्दी जमते, शोचे तिकीट्स नाही मिळत, काय भावना आहेत या खरं तर?
नाही म्हणजे ॲक्च्युली ही चुकीची <laughs> भावना आहे की आमच्या शोचे तिकीट्स मिळत नाही आहेत, मिळायला हवे सगळ्यांना. पण वारी आहे बरोबर, आणि दहा बाय बाराच्या खोलीत ही सुरू झालेली आणि तेव्हा हे आमचं एम होतं की असं मोठमोठ्या ऑडिटोरियम्समध्ये किंवा मुळात ही इच्छा होती की जिथे कुठे कानाकोपऱ्यात आम्हाला अभंग पोचवता येतील ते पोचले पाहिजेत. आणि लहान मुलंसुद्धा येत आहेत, मोठी माणसंसुद्धा, वयस्कर माणसंसुद्धा येत आहेत. तर काय फिलिंग म्हणजे खूप बरं वाटतंय. आणि अजून एक गोष्ट म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी वाढल्यासारखी वाटते अजून, की अजून खूप काही करायचं आहे आणि रिस्पॉन्सिबली करायचं आहे. Thank you.
खरं तर अ, अभंग म्हणजे आपण कुठल्याही कलेला किंवा कुठल्याही अ, वारसा संस्कृतीला हात घालतो ना, तेव्हा कौतुक करणारे तर असतातच, पण काहीतरी मोड घालणारे सुद्धा असतात. आणि तुम्ही अभंगला आधुनिकता दिली आहे. सुरुवातीला काहीतरी आले असतील ना अडथळे, कोणीतरी नाकारलं असेल?
याच्या बाबतीत एक मी वाक्य म्हणतो, मग विराजकडे देतो, की मला म्हणजे मी नेहमी हे हल्ली विचार करायला लागलो आहे की जेव्हा संतांनी अभंग लिहिलेले आणि किंवा लिहिले म्हणण्यापेक्षा ते म्हणत होते तेव्हा त्यांचंही लोकांनी ऐकलं नाही हो. सो आम्हाला अडथळे येणं हे साहजिकच होतं. तर पुढे विराजकडे
नाही, अडथळे म्हणजे यूट्यूबवरती जे चॅनल आहे अभंग रिपोस्ट, त्याच्या कमेंट्समध्ये तुम्ही बघू शकता की ज्या ज्या लोकांना वाटतं की हे योग्य नाही त्यांनी त्या त्या कमेंट्स केलेल्या आहेत आणि त्यातली बरीच लोकं कार्यक्रमाला आल्यावर फोटोसाठी येतात, सेल्फीसाठी येतात.
हां.
सो हे ट्रान्झिशनची मजा ते त्यांची घेत आहेत आणि आम्ही आमची घेतोय.
नक्कीच. पण स्वप्नील, अ, एखादी अ, गोष्ट सुरू करणं ठीक आहे, पण ती सातत्य ठेवणं म्हणजे अभंग रिपोस्ट गेले दहा वर्ष सातत्याने आहे आणि तो प्रेक्षकांचं मनोरंजन करते, समाज प्रमो प्रबोधन सुद्धा करते. तू काय सांगशील?
नाही, जर संतांनी लिहिलेले अभंग तेराव्या शतकापासून आतापर्यंत जर सुरू आहेत तर दहा वर्ष म्हणजे आपण आम्ही काहीच नाही केलं असं आम्हाला वाटतं. तर याच्या मागे एक जो आमचा मोटो आहे, एक एकदम प्रामाणिक असा प्रयत्न आमचा आहे की आजकालची जी पिढी आहे किंवा जे यूथ आहेत त्यांनी अभंगांकडे वळावं फक्त, की त्यांचा रिसर्च करावा, अभ्यास करावा, संत साहित्य काय आहे ह्याची माहिती घ्यावी. आणि तो एकच कॉमन मोटो असल्यामुळे ते त्यात कुठे अडथळा किंवा काही असं काही येत नाही. त्यामुळे तो सातत्याने आमचा प्रयत्न चालू आहे आणि यापुढेही चालू राहील.
आणि अभंग रिपोस्टमध्ये मुलगी का नाहीये? या बँडमध्ये मुलगी का नाहीये?
नाही, असं काहीच नाही. म्हणजे आपलं आम्ही असा विचार नाही केला. बघ सांगतो, आम्ही ही जर्नी,
आपण मे बी ते कॉलेजला एकत्र आम्ही होतो, तिथून तिथून we started आम्ही असं
हां तेच तेच आणि ही जर्नी आम्ही
कॉलेजपासून मुली आणल्या की नाही बोलायचं.
नाही, खूप मुली बोलायच्या तर खूप मुली बोलायच्या मला माहिती नाही. पण असं
पण येईल कुठल्या तरी एका कार्यक्रमात कोणतरी येईल.
त्या दिवशी आम्ही एक गोष्ट सांगितली होती की मुली नाही आहे त्यापेक्षा आम आम- आमच्यासोबत अशा खूप स्त्रिया आहेत, अं, म्हणजे जे कनेक्टेड आहेत. त्यातलं एक म्हणजे चंदाताई तिवाडी, अं, ज्या भारुडी आहेत, गोपाळपूरमध्ये राहतात त्या, आणि त्यांनी बावन्न मुलींचे बेसिकली त्यांना शिक्षण देण्यापासून घर देण्यापासून त्यांनी एक गाव बनवलं आहे. त्या बावन्न मुली तिथेच राहतात आणि त्यांचे नवरे पण त्यांच्यासोबत राहतात. तर ही मला वाटते की खूप टॉप गोष्ट आहे, म्हणजे हक्क आहे या गोष्टीला.
म्हणजे चंदाताई येतील लवकरच कुठल्या तरी कार्यक्रमात.
हो, नव नक्कीच नक्कीच चंदाताईंना तर आपण नक्कीच घेऊन येऊ.
हा, आणि अजून एक गोष्ट जर तुम्हाला म्हणजे कोणाला माहिती नसेल तर असं नाही की अभंग रिपोस्टने कधी कोणत्या मुलीसोबत असं, आमची खूप चांगली मैत्रीण आहे अवंती पटेल, तर आम्ही जेव्हा एका फिल्मसाठी म्युझिक केलेलं देहदेवाचे मंदिर, तेव्हा ते तिने देहदेवाचे मंदिर गायलं, ते तुम्ही चेक करू शकता.
आ-
अमृता खानविलकर
देहदेवा अमृता खानविलकर
अमृता खानविलकर.
तिच्याबरोबर भारुड केलंय, तेही आहे, तेही आहे.
आहे, तेही आहे. तर हां, म्हणजे केलं आहे खूप
केले.
सून लवकरच.
जणींसोबत का. हो
आणि अ, काय म्हणू आपण की अभंग अ, नवीन पिढीपर्यंत पोहोचवणं हा तुमचा मोटिव्ह आहे, पण तुमच्या डोक्यात काय क्लिक झालं की हा बँड उभा राहिला? म्हणजे अ, काय म्हणू की को- तू म्हणतोस की आपल्याला भेटवलंय विठ्ठलाने, तर तुम्हालाही विठ्ठलाने भेटवलंय?
हो.
आम्हाला संतांनी भेटवलंय, सर्व संतांनी.
आणि कॉलेज कॉम्पिटिशन्सनी.
आणि आणि अजून एक अजून एक गोष्ट,
आणि हा हा
की या हां सॉरी या पिढीला म्हणजे आम्ही जेव्हा स्टार्ट केलं या प्रोसेसला तेव्हा एक गोष्ट तर होती की इंडिपेंडंट स्पेसमध्ये म्हणजे म्युझिकबद्दल बोलायला गेलं तर आम्ही जो प्रयोग करतो त्याला कोणी स्पॉन्सर किंवा प्रोड्युसर नाही आहे. हे इंडिपेंडेंटली केलेला एक कार्यक्रम आहे. आणि हे करताना आम्हाला म्हणजे हे सुरू ह्याची सुरुवात करताना आम्हाला एक गोष्ट तर कळली की मराठी म्युझिक किंवा मराठी लाईक ज्या ज्या म्युझिकमध्ये मराठी लँग्वेज येते ते फक्त सिनेमामध्येच चालतं, म्हणजे लोकांना तिथलंच माहिती होतं आणि असे बँड्स नव्हते. वेरॅज बाकीच्या लँग्वेजेसमध्ये इंडिपेंडंट म्युझिकपासून सुरुवात होऊन मग ते सिनेमापर्यंत गेलेलं आहे असं आहे. तर आम्हाला वाटलं की आपल्याला एक इंडिपेंडंट, जर आपल्याला प्रेम आहे म्हणजे सर्वात बेसिक गोष्ट की यात खूप आनंद आहे करायला, तर मग का नाही करावं आपण, कारण आपण लहानपणापासून इतकं फोक म्युझिक ऐकलं आहे आणि वेरीड जॉनरस पण ऐकतो, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे स्टाईल्स पण ऐकतो, तर मग आपण तेच सर्व एकत्र घेऊन, कारण म्युझिकला बाउंड्रीज नाही, आपण काही करू शकतो.
नक्कीच. आणि तुम्ही सगळे ना एक वेगवेगळी कमाल, सिंगल सुद्धा एक वेगवेगळी पर्सनॅलिटी आहात, म्हणजे सगळ्यांचे आवाज एक वेगळ्या रेंजचे आहेत. आणि वॉक, तुझा जो वॉक आहे चल ग सखे चल ग सखे, तो कुठून आलाय?
तो चलगा सखे बरोबर आला.
तो तो मला म- मला माहीत नाही, तो त्या त्या फ्लो
सखे
सखे बरोबर,
फ्लो मध्ये जे झालं,
वॉकत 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 वॉकत
सखे
<laughs> त्या फ्लो फ्लो मध्ये जे झालं तर ते का माहीत नाही, मला माहीत नाही
पोहोचलाय.
सखे बरोबरच आला.
ते कुठून आलं. त्यामुळे
आणि अ, विराज म्हणजे अ, हात आणि तोंड कमी पडते, मग पायात घुंगरू घालूनही तू वाद्य, इतकी वाद्य एकत्र वाजवतोस, किती एकतर मेहनत लागत असेल त्यामागे, काय सांगशील?
येस, मेहनत प्रचंड लागते. मला एकट्याला नाही, सगळ्यांना, साही जणांना खूप मेहनत लागते आणि आम्ही ती करतोय कारण आम्हाला मजा येते, आनंद मिळतो.
नक्कीच. आणि तुम्ही म्हणालात की अजून खूप पल्ला गाठायचा आहे, खूप काही करायचं आहे. अभंग रिपोस्टला घेऊन काय एक वेगळं स्वप्न आहे या टीमचं?
येस,
मला असं वाटतं की स्वप्न बघणं हीच फार छोटी गोष्ट आहे, कारण अभंग म्हणजे गेल्या दहा वर्षाच्या जर्नीत आहे ना, आम्हालाही माहीत नव्हतं ऑनेस्टली स्पीकिंग. जेव्हा आम्ही हा हातात घेतलेला हा उपक्रम तेव्हा आम्हाला खरंच माहीत नव्हतं. या गेल्या दहा वर्षाच्या स्पॅनमध्ये आम्ही शिकत गेलो आणि जे घडत गेलं ते ॲक्सेप्ट करत गेलो. त्यामुळे मी असं म्हणणार नाही की हे इथपर्यंतच जावं, हे तिथपर्यंतच जावं, हे जाऊ दे जिथपर्यंत त्याची इच्छा आहे जायची.
नक्कीच, नक्कीच. आणि अ, प्रेक्षकांची खरं तर तू नजर काढली आहेस, पण मला वाटतं प्रत्येक प्रेक्षक तुझी नजर काढत असतील, तुम्हा सगळ्यांची नजर काढत असतील. रात्रीचे बारा साडेबारा वाजता आपण हा इंटरव्ह्यू करतोय, सकाळी तुम्हाला निघायचे, निघायचे.
अ, काही तासात आम्हाला एअरपोर्टला पोहोचायचं आता.
आणि गायक आहात यार तुम्ही, आवाज कसा जपता या सगळ्या धावपळीत?
<laughs> म्हणजे
हा खूप कॉमन प्रश्न आहे, सगळ्या गायक गायकांना विचारला
हा म्हणजे
नाही, खरं आवाज कधी कधी आमचा आवाज डाऊन सुद्धा असतो, नो
जाणारा.
हां.
डाऊट. पण काय होतं माहिती आहे, स्टेजवर एकदा चढलं आणि समोर ऑडियन्स बघितलं ना की आम्हालाच
की तो येतो ऑटोमॅटिक.
छान.
कळत नाही की आमचा आवाज गेलाय. मग परत कार्यक्रम झाल्यावर असे आमचे घोगरे आवाज होतात आणि असं वाटतं की अरे गेलाय आवाज, पण स्टेजवर लागतो बरोबर आवाज त्याची.
नक्कीच. आणि खूप थकला आहेत मला माहिती आहे, पण जाता जाता तुमच्या आवडीचं कुठलंही, म्हणजे तुम्ही तर खरं तर बिघडवायला निघाला आहात, तर तेच होऊ देत.
हो.
आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडा. हो विठ्ठलाच्या संगे तुका बिघडला, विठ्ठलाच्या संगे तुका बिघडला, हो तुका बिघडला विठ्ठलाची झाला, तुका बिघडला विठ्ठलाची झाला. हो आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना.
Thank you so much आणि हजारो लाखो प्रयोग करत राहा ह्याच शुभेच्छा. Thank you.
Thank you.